नमस्कार मंडळी, Kathaa Rangh by Sanika यावर तुमचं मनापासून स्वागत आहे. माझ्यासारखेच कथाप्रेमी असलेल्या मंडळींचे म्हणजे सबस्क्रायबरचे मनापासून धन्यवाद आणि आपल्या या चॅनलवरचे श्रोते म्हणजे व्ह्युअर्स यांचेसुद्धा मनापासून धन्यवाद, कारण आपल्या या चॅनलवर व्ह्युअर्स जास्त आहेत आणि आमच्यासारखे कथा ऐकणारे कथाप्रेमी मंडळी कमी आहेत. कदाचित व्ह्युअर्सला कथा ऐकायला आवडतात पण त्या अजूनही त्यांच्या मनात उतरत नाही आहेत. तर अशा व्ह्युअर्ससाठी आणि माझ्या कथाप्रेमी मंडळींसाठी मी माझ्या कथा ज्या सांगेन त्यात 100% माझा द्यायचा प्रयत्न करेन आणि नक्कीच आपल्या चॅनलवर कथा ऐकणाऱ्या मंडळींची संख्या वाढेल. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या सौ वृंदा दिवाण लिखित दाह या कथेला तुम्ही छान प्रतिसाद देताय आणि त्याच कथेचा आता हा पुढचा शेवटचा भाग. खरं तर ही कथा दीर्घ झाली, त्याच्यामुळे तुम्ही मला देत असलेला तुमचा अमूल्य वेळ वाचावा आणि या कथा ऐकताना तुम्ही बोर होऊ नये आणि या कथेतला इंटरेस्ट कायम राहावा म्हणून मी हा सेकंड पार्ट वेगळा बनवला. पण फर्स्ट पार्ट ऐकूनच तुम्ही सेकंड पार्ट ऐका, कारण या फर्स्ट पार्टमध्येच या स्टोरीचा आत्मा आहे आणि त्याच्यात शिरल्याशिवाय तुम्हाला हा दाह जाणवणार नाही आहे. जर कोणी पहिला भाग ऐकला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती ऐकूनच तुम्ही सेकंड पार्ट ऐका, तरच तुम्हाला या दाहाचे होणारे परिणाम आणि त्याचा शेवट काय होतोय हे समजेल. या भागालाही तुम्ही छान प्रतिसाद द्याल हीच एक छोटीशी आशा करते. चला तर ऐकूया वृंदा दिवाण लिखित दाह या कथेचा शेवटचा भाग. पण त्यांचा देह अंथरुणालाच खिळून राहिला. नागोरावांचं वागणं चुकलं असं त्यांना त्यांचं अंतर्मन ग्वाही देईना. गेल्या 3 वर्षात त्यांनी वाट पाहिली असावी शकू बरी होण्याची. तिच्याकडून आपल्याला असं शारीरिक सुख मिळायची, पण तसं घडत नव्हतं. संयम बाळगण्याची एक सीमारेषा असावी, तिथवर येऊन त्यांचं मन थांबत असावं, यातना सोसत विकारांवर ताबा मिळवत. पण देहाच्या भुकेनं अखेर मनावर विवेक शक्तीवर जय मिळवला असावा या निर्णयाला त्या आल्या. नागोराव त्यांना उथळ कडक डोक्याचे कधीच वाटले नव्हते की त्यांनी चिडून अशी पावलं उचलावी तिच्यावर सूड म्हणून. आणि नानीबाईंना आठवलं त्यांचा नवरा वारल्यानंतरचे दिवस. दिवस कसा तरी जात असे, कुणाकुणाशी बोलण्यात, बसण्यात, दुःख उगाळत बसण्यात, कष्ट उपसण्यात, पैशांच्या विवंचनेत, जमवाजमवीत. पण रात्र ती शत्रू वाटे, भयान, उदास आणि एकाकी.
दैवानं रिकामी कोरड्या विहिरीत देहाला आपल्याला लोटून दिलंय अशा तऱ्हेची. मनातल्या विचारांच्या काहुराबरोबरच देहाची भूक, तीही कधी कधी जागृत होत असे आणि रात्रीनं डंख मारावा तशा या रात्रभर तळमळत पडून राहत असे. डोळ्याला डोळा लागत नसे. आपल्याला बिलगून झोपलेली आपली मुलं, त्यांना लोटून दूर कुठेतरी निघून जावं, कुणातरी पुरुषी मिठीत विलीन व्हावं असं तीव्रतेने वाटे. दिवसभर सानिध्यात येऊन गेलेली पुरुष मंडळी त्यांना आठवत. त्यांचा स्पर्श स्मरे, त्यांचा गंध शरीरातून उसळला जाई आणि बेभान होऊन त्या अंथरुणावरच उठून बसत रडत राही. विरहाचा तो देह, देहाची ती भूक आता त्यांना स्मरली आणि वाटलं की आपण परिचित आहोत या देहाशी, भुकेशी. भूकही सारखीच असते स्त्री किंवा पुरुषांची. संस्कारांची फट सांभाळता सांभाळता कोणी रक्तबंबाळ होतं आपल्यासारखं स्वतःला ओरबाडून, किंवा नागोरावांसारखं एका क्षणी सर्व गळून पडावं असं, आणि माणूस विवेक विसरून मूलभूत गरजेला सामोरा जात असावा असह्यपणे अगतिक होऊन. नागोराव पुन्हा उठले, पुन्हा स्वयंपाकघरात गेले, पाणी प्याले. बाहेर येऊन पलंगावर अंग टाकण्याअगोदर त्यांनी शकूच्या खोलीत डोकावून पाहिलं आणि झोपले, अंग सैल सोडून. कारण शरीराबरोबर मनही शांत झालं असावं, भगभग संपली असावी. सकाळ होताच शकूने पुन्हा आरडाओरडा सुरू केला. घर डोक्यावर घेतलं. माझ्याच मरणाची सगळे वाट बघत बसलेत अशी म्हणाली. कडाकडा बोटं मोडत मंगल, शारदा आणि नागोरावांना शिव्या घातल्या. ऊन वर आली तशी ती बाई आली. तिने स्वयंपाक केला. सगळं नीटनेटकेपणाने झाकून ठेवून दिलं अन्न. नानीबाईंचं तिच्यावर बारीक लक्ष होतं. ती काळजीने मायेने सर्व करीत होती. मंगलला काय काय स्वयंपाक केला सांगितलं आणि नानीबाईंकडे बघून म्हणाली, तुमच्यासाठी भाकरी टाकल्यात दोन, तुम्हाला पोळ्या चालत नाहीत ना, मंगलने सांगितलं मला. नानीबाई दिवसाच्या उजेडात तिला वेगळ्याच दृष्टीने बघू लागल्या. त्यांचा रात्री तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता आणि आत्ताचा एकदम वेगळा. तशी वयानं शकूपेक्षाही कमी होती. निमगोरीशी, निगराणी नसलेली, झुकल्यासारखी, आडल्यासारखी, पण तरुण आणि चपळ. तिचं पांढरं कपाळ तर गपकन त्यांच्या उदासपणासह त्यांच्या डोळ्यांना खुपलं. आपणही कदाचित याच वयाच्या असू, शकूचे वडील गेले तेव्हा, असा विचार त्यांच्या मनात येऊन गेला आणि अंधाऱ्या संशयी मनाला चिरून गेला. त्या बघतच राहिल्या तिच्या व्यवस्थितपणाकडे, साडी चापून चोपून नेसण्याकडे, केसांकडे आणि शांतपणे बोलण्याकडे.
मंगला जवळ नाही बघून ती म्हणाली, मला काय आज इथं येणं बंद करेन. मला 10 घरं आहेत हाताशी, पण नागोराव आणि मुली यांच्यासाठी येते मी. स्वयंपाक तयार करते भुकेच्या अगोदर. या अशा खाटेला खिळून पोरी कंटाळा करतात. तुम्ही किती दिवस येणार? किती महिने थांबणार? सोन्यासारखा संसार एखादीनं किती हौसेने केला असता. ही बसली आहे खाटेला खिळून, मलासुद्धा बघवत नाही. नानीबाई तिचं बोलणं ऐकत होत्या. हिनं परिस्थितीचं नीट वाचन केलंय. त्यांना कळलं. ओल दिसली, भुसभुशीत जमीन दिसली की मुळं त्याकडे सरकत जातात. हा निसर्ग आहे. तसं तिचं झालं होतं. जेवून नागोराव कामाला गेले. थोडे गप्पच होते. नानीबाईंनी मुलींना घेऊन जेवण केलं. त्यांच्या लक्षात आलं की इथं ही बाई मन लावून रांधत आहे. तिचं मन इथे गुंतलंय. स्वयंपाक छान झाला आहे, आवडावा असा. शकूच्या मनात संशयाच्या भूतानं थैमान घालायला सुरुवात केली होती. ती त्याच विषयावर सतत बोलत होती. भोवती मग मुली असोत की नागोराव. शेवटी ऑफिसला निघालेले नागोराव म्हणाले, हिचं तोंड तरी कसं दुखत नाही? वेड लागलाय अशाने. ती बाई येते, स्वयंपाक करून जाते, म्हणून मुलांना आणि मला जेवायला तरी मिळतंय. आणि रात्री ती येते ती? शकू ओरडतच म्हणाली. आत्ता मात्र नागोराव धावून गेले. म्हणाले, गप्प पडतेस का मारू तुला? तुझ्या जिभेला काही हाड? नानीबाईकडे बघून म्हणाले, तुम्ही घेऊन जा हिला. तिथं काय व्हायचं ते होऊ द्या. मी मुलींना सांभाळतो. हिच्यामुळे घर घरच राहिलं नाहीये. घरी येऊच वाटत नाही. आणि ते बोलता बोलता थांबले. नानीबाईंकडे बघत त्यांच्या गळ्याचं दुःखच अडकलं. ओटाबाहेर पडत नव्हतं आणि दुःखावेगाने ते व्याकुळ झाले होते. शेवटी म्हणाले, नानीबाई, मीही माणूसच आहे. किती दिवस सोसू हिचं दुखणं? हिला इच्छाच नाही आहे या दुखण्यातनं उठण्याची, संसार करण्याची. माझी पोरं गल्लीत बेवारशासारखी फिरत असतात दिवसभर. कोण बघणार त्यांना? घरी बसून कसं चालेल? तुम्ही तरी किती दिवस येणार? सुभाषचं परवा पत्र आलंय. तुमचं तुम्ही बघा. आईला त्रास होतो तिथं येऊन राहण्याने. त्याचं काय बोलणं खोटं आहे? खरं तेच बोलला तो. सगळ्यांचं सगळं खरं असतं. आपण आपल्याला योग्य वाटेल ते करावं. हिला इथे येऊन पाहिल्याशिवाय का मला तिथं अन्न जाईल? दुःखाची सवय आहे मला. माझ्या पाचवीलाच पुजलंय ते. नानीबाई गहीवरून बोलल्या. रात्री जेवण झाल्यावर नागोराव गोपाळला थोपटतच म्हणाले, हिनं वेळेवर औषधं घेतली असती तरी बरी झाली असती. आजारी का कुणी पडत नाही? तिचा स्वभाव, त्यातच हिला दुःखी केलं नाही. आता तर वैद्य म्हणतायत मुलांना तिच्याजवळ खोलीतही पाठवू नका. तिला TB झालाय. तो आता आवाक्याच्या बाहेर गेलाय. मीच मुलांना सांगितलंय, तिने बोलवलं रागवलं तरी तिच्या खोलीत जाऊ नका. मी वाट बघतोय.
ते थांबले. एकदमच नानीबाईंच्या डोळ्यांना धारा लागल्या. आपल्याही मनात अव्यक्तपणे असा तिच्या आजाराचा शेवट होताच हे त्यांना जाणवलं. त्यांना भडभडून आलं. अगोदर तिच्यासाठी, मग स्वतःसाठी, की ही अशी निघावी अशा विचारानं आणि एकूण असह्य होऊन सगळंच. 15 दिवस राहून नानीबाई निघाल्या. निघताना नागोरावांना म्हणाल्या, मी काय सांगते ते शांतपणे ऐका. मी हे रागाने बोलत नाहीये. नागोराव त्यांच्या तोंडाकडे बघतच राहिले. आता ऐन निघताना नानीबाई रागवणार हे त्यांना माहिती होतं. स्वयंपाकीणबाईला इथं घेऊन बोलवण्याऐवजी तेच फिरून येता थोडं करून रात्री तिच्याकडे जाऊन येत. 11-11:30 वाजता घरात पूर्ण निजानीज झालेली असताना ते मनात त्यांच्या आलं. हळूच वाड्याचं दार लोटत, चोर पावलानं स्वतःच्या घरात शिरत आणि अंथरुणात घुसत. देहाचं काय आणि मनाचं काय, चटक लागली की सवय होतेच. वाईट आहे. अजूनही माणसं पाप स्वीकारतात, करतात, कारण त्यांचा विवेक त्यातच जवळ केलेलं असतं आणि त्यांचा संयम संपलेला असतो. नानीबाई धैर्य एकवटून म्हणाल्या, ती स्वयंपाकीनबाई विजू नाव आहे, गरीब आहे, एकटी आहे, वरून विधवा. भाऊ त्यांना जड झालीये. खाते चार घरचं स्वयंपाक करून. बघितलात ना तिचा स्वयंपाक कसा सुगरणीसारखा करते, स्वच्छ चविष्ट. तिचा जीव आहे इथे या घरात, मी पाहिलं. नानीबाई सहेतुकपणे थांबल्या. नागोराव म्हणाले, तुम्ही गेल्यावर गोपाळला ताप आला. सगळं केलं तिने, औषधपाणी, खाणंपिणं. पैसे दिले तर घेतले नाहीत. म्हणाली, माझी का परीक्षा बघता, मी माझ्यासाठी केलं. बघावं तिने. भावकीन नवऱ्याचा खून केला नसता तर चार पोरं माझ्याही पोटी जन्मली असती. मलाही पटलं ते तिचं म्हणणं. नानीबाई म्हणाल्या, नागोराव, विजूला धरून ठेवा, सांभाळा तुमच्यासाठी. नागोराव अंगावर वीज पडावी तसे चमकून गेले. त्यांच्या ओठाची नुसतीच वेगाने हालचाल झाली. विचार आणि भावनांना शब्दाची पालवीच फुटेना. ते अस्वस्थ झाले. त्यांना घाम आला. अशा तऱ्हेच्या बोलण्याची, विषयाची अपेक्षा निदान त्यांना त्यांच्या विषयाची अपेक्षा निदान त्यांना नानीबाईंकडून तरी केली नव्हती कधीही. नानीबाई म्हणाल्या, शकून आपल्या हातानं पाया.
नानीबाई म्हणाल्या, शकूने आपल्या हातानं पायावर धोंडा पाडून घेतला. नशीब तिचं. आपण कुणाचं नशीब घडवू शकत नाही. पुढं मागं तिचं बरं वाईट झालं तर तुम्ही विजूशी लग्न करा, कुणाचाही विचार न करता. माझाही. नानीबाई? इतकं नागोराव म्हणाले. नानीबाई म्हणाल्या, तो दाह मी अनुभवला आहे. त्याची होरपळ मला जाळून गेली आहे. मला माझ्या पाठीशी कुणी नव्हतं. माझ्यात पण धैर्य नव्हता की कमी पडले मला समजून घेण्यात. तुम्ही चूक करू नका. विजूचं भलं होईल. तुमचं घर पुन्हा साकारलं जाईल. काळाला हेच मंजूर असावं. नंतर बोलण्यासारखं काही उरलं नाही. नानीबाईंना वाटलं आपण स्वच्छ मनाने आपला हेतू निर्णय सांगितलाय. आता तो काय द्यायचा नाही हा नागोरावांचा प्रश्न. आपले हात स्वच्छ. संसारात पुरुष आणि स्त्री आणि दोघांच्याही निकोप अस्तित्वाला महत्त्व आहे. दोघंही निकोप आणि विमल शरीर मनाने हवीत तरच त्या घरात सुख शांती नांदायला येते. घर उजळून निघतं. महिनाभरातच नागोरावांची तार आली. शकू गेली होती हे जग सोडून, तिचा संसार सोडून. खाटेवर पडून पडून राहून आजारपणानं संसार चालू शकत नाही हे अखेर कळून येऊन. नानीबाई मुलासुनांसह गेल्या शकू नसलेल्या घरी. तिच्या संसारी जड मनाने त्यांना जाणं भाग होतं. 15 दिवसांनी त्या परतल्या तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की त्या घराला शकूचा विसर पडलाय. विजूनं सर्व भार समजूतदारपणाने आपल्या खांद्यावर घेतलाय. ती मुलींचं सगळं करत होती. नागोरावांचं बघत होती घरातल्यासारखं. शकू, तिचं मरण याची गडद छाया हळूहळू पुसट होणार होती. कालौघात हे परिहार्य घडणारच होतं आणि शकूची जागा उरणार होती फक्त भिंतीवरच्या चौकटीत फोटोला हार लावून कितीतरी वर्ष. आल्या गेलेल्यांना काही दिवस दुःख आठवणी ताज्या असेतोवर आवर्जून सांगितलं जाणार होतं, ही आई मंगल शारदा गोपाळची आणि प्रथम पत्नी नागोरावांची. थेंबाचा इतिहास बनून. पुढं पुढं काळाच्या लाटेने सर्वच बोथट होणार होतं. न कळत लवकरच नानीबाई घरी परतल्या. नानीबाई वाट बघत होत्या विजू आणि नागोरावांच्या पत्रांची, पत्रिकेची किंवा निमंत्रणाची, त्यांच्या लग्नाच्या एका पुढच्या टप्प्याची. त्यांच्या मनापुढे मांडव होता. नागोरावांच्या कपाळावर मुंडावळ्या लटकत असताना दिसत होत्या. सुटाबुटातले नागोराव, समोर पुन्हा नवरीच्या रूपात सालस विजू आणि मांडवात नवे कपडे घालून मुली व गोपाळ हुंदडतात. काय घडतंय कळून मधूनच त्यांच्या कानावर हुंदका यायचा. जाणवायचं अगदी नवख्या दिशेनं.
शकूचं, त्यांच्या मुलीचा, तिच्या अर्ध्यावर सोडलेल्या संसाराचा, त्या चित्राचा. त्यांचं मन विदीर्ण व्हायचं विचारांनी आणि त्या तगमगत राहायच्या. कितीतरी वेळ शकूला आठवत, डोळ्यापुढे आणत आणि दोष देत स्वतःला आणि तिच्या दैवाला समाधानासाठी.